उद्धव ठाकरे बाप्पाच्या दर्शनासाठी सहकुटुंब राज ठाकरे यांच्या शिवतीर्थावर दाखल झाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये तब्बल 2 तास कौटुंबिक गप्पा सुद्धा झाल्यात. काही वेळ दोन कुटुंबियांमध्ये कौटुंबिक गप्पा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र स्नेहभोजन झाल्याची माहिती आहे. मागील अनेक दिवसांपासून ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्रित येतानाचे चित्र संपूर्ण राज्यात दिसतंय. मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील कटुता कमी होताना दिसले. त्यानंतर आता आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे शिवतीर्थावर गणपतीचं दर्शन घेण्यासाठी दाखल झाले. यापूर्वी 27 जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले होते. तर गेल्या काही महिन्यांमध्ये ठाकरे बंधूंमध्ये मनोमिलन झालंय. तर आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी ठाकरे एकत्र लढण्याची सुद्धा शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील मनोमिलन हे महत्त्वाचं आहे.
आले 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 आले.
बातमी ठाकरे बंधूंच्या भेटीची. ठाकरे घराण्याच्या 3 पिढ्या एकत्र दिसल्याची. श्री गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे चुलत बंधू पुन्हा एकदा एकत्र आलेत. या निमित्तानं संपूर्ण ठाकरे फॅमिलीचं गेट टुगेदरचं शिवतीर्थावर पाहायला मिळालंय. उद्धव ठाकरे, पत्नी रश्मी ठाकरे आणि चिरंजीव आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलंय. उद्धव आणि राज यांच्यात दुरावा निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आपल्या कुटुंबियासह शिवतीर्थावर पोहोचलेत. यावेळी ठाकरे कुटुंबियांनी तब्बल 2 तास एकमेकांसोबत घालवलाय. तेजस ठाकरे यांची गैरहजेरी यावेळी प्रकर्षानं जाणवले. तर शिवतीर्थावर प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे यांची तस्वीर लावलेली आहे. या तस्वीरीसोबत राज आणि उद्धव ठाकरेंनी खास फोटो सेशन सुद्धा केले. या निमित्तानं ठाकरे घराण्याच्या 3 पिढ्या या एकाच फ्रेममध्ये पाहायला मिळाल्या.